दिल्लीमध्ये महाराष्ट्र एकीकरण समितीकडून उपमुख्यमंत्री अजित पवारांना निवेदन. महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्न संदर्भात निवेदन दिलं गेलंय. सीमाप्रश्नी तातडीनं लक्ष घालू, अजित पवारांची प्रतिक्रिया. मराठा समाजाच्या परिषदेसाठी मुख्यमंत्र्यांनी दहा मार्चपर्यंत वेळ द्यावा, अन्यथा अधिवेशन काळातच आंदोलन करू. कोल्हापूरमध्ये राज्यभरातील बेचाळीस संघटनांचा जाहीर इशारा. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारतानं पाकिस्तानचा धुव्वा उडवला. दुबईच्या मैदानामध्ये टीम इंडियाचा सहा विकेट्स राखून विजय. भारताचं चॅम्पियन्स ट्रॉफीचं उपांत्य फेरीचं तिकीट पक्कं. पाकिस्तानविरुद्धच्या सामन्यात विराट कोहलीनं वन डे सामन्यामध्ये ओलांडला चौदा हजार धावांचा टप्पा. आंतरराष्ट्रीय सामन्यांमधलं एकावन्नावं शतकही साजरं केलं. भारत पाकिस्तान क्रिकेट मॅच पाहण्यासाठी मुंबईतील परळमध्ये विशेष स्क्रीनिंग करण्यात आलं होतं. मॅच संपण्यापूर्वीच फटाके आणि ढोलताशांच्या गजरात क्रिकेटप्रेमींचा जल्लोष. भारताच्या विजयानं नागपूरच्या लक्ष्मीभुवन चौकात क्रिकेटप्रेमींचा जल्लोष. सलग एक तास विजयाचा उत्सव, तरुणांचा उत्साह शिगेला. पुण्यामध्ये एफ सी रोडवर विजयी सेलिब्रेशनचा जल्लोष. भारताच्या विजयानंतर पुणेकरांचा उत्साह उंचावला. एफ सी रोडवर क्रिकेट चाहत्यांची मोठी गर्दी. कोल्हापूरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात भारताच्या विजयाचा भव्य जल्लोष. हजारो चाहत्यांची गर्दी. भारत माता की जयच्या दिल्या घोषणा. भारताच्या विजयानंतर देशभरात जल्लोष, पण नाशिकमध्ये पोलिसांचा बंदोबस्त. शहरामध्ये संचारबंदी लागू असल्यानं पोलिसांचा बंदोबस्त. कॉलेज रोडवर क्रिकेटप्रेमींना सेलिब्रेशन करण्यास मज्जाव. लातूर किंवा नांदेड विभागीय महसूल आयुक्तालय करणार राज्यस्तरीय महसूल क्रीडा स्पर्धा. या स्पर्धेसाठी एक कोटी अनुदान दरवर्षी देणार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची घोषणा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.